राम राम मंडळी, मी तुमचा मित्र साहिल सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Exciting Life Of Sahil या माझ्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी आज आलेला आहे तुळापूरला छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी बघायला. चला तर पाहूया. Let's see ना. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज समाधी स्थळ, आपलं श्री क्षेत्र तुळापूर. चला इकडे पाहूया. तर हा पहा प्रवेशद्वार आहे आत समाधीकडे जाण्याचा. छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी आहे. चला आत. मी प्रतीक आलेला आहे फिरायला. प्रतीक, कुठे आले आपण फिरायला?
प्रतीक लाजत आहे, त्यामुळे काय बोलत.
हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारे है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. मित्रांनो, हा कुठल्या पिक्चर मधला डायलॉग आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता तुम्ही पाहिला छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी. आता पाहूया पुढे मंदिरमध्ये जाऊया. चला, ईश्वर मंदिर, चला आज जाऊया. संगमेश्वर मंदिर, गणपती बाप्पा मोरया. शैली बघा मित्र, किती एकदम सुंदर आहे. विठ्ठल रुक्माई, रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. श्री वीर गणपती. संगमेश्वर मंदिराच्या आवारात अशी लहान मोठी मंदिर आहे. भक्त हनुमान, जय श्रीराम. हा मूर्ती किती छान आहे, भजन करतो. मित्रांनो पहा, आता आपण छत्रपती संभाजी महाराजच्या पुतळ्यापाशी आलेलो आहे. इथे थोडे काम चालू आहे, त्यामुळे गोंधळ आहे. मोठे करत आहेत वाटते. बोला छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. परवा 14 मेला छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मदिवस झाला. मित्रांनो पहा, इथे संभाजी महाराजांच्या पुतळ्यापाशीच काम चालू आहे. इथे भव्य दिव्य करण्याची अजून सुविधा होणार आहे. त्यामुळे तुळापूरला या तुम्ही जरूर भेट द्या. आपला राजा छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी जरूर पहा. त्यांचे बलिदानचे शौर्य ऐका. त्यांनी बलिदान केले पण धर्म बदलला नाही, असे एकनिष्ठ होते ते. मला छत्रपती संभाजी महाराज की जय. शंभुराजे. छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय म्युझियम, तुळापूर वाघ वस्ती. मित्रांनो, तुळापूरला येथे आले की नाही जरूर संग्रहालयाला सुद्धा भेट द्या.
मित्रांनो, इथे तीन नद्याचा संगम आहे, इंद्रायणी, भामा आणि भीमा. चला तर पाहूया खाली. मित्रांनो, इथे आला की या तीन नद्याच्या संगममध्ये आयुष्य पाय बडवागार वाटते. हा तीन नद्याचा संगम आहे, इंद्रायणी, भामा आणि भीमा, तीन नद्या आहेत तुळापूरला. मित्रांनो पहा, भरपूर आता ताण लागलेला आहे, त्यामुळे रस पित आहे, उसाचा रस. मंदिर बघायला आलेलं आहे इकडे, शिवकालीन गणेश मंदिर. चला तर पाहूया शिवपिंड. मला ओम नमः शिवाय. इकडे गणेश मंदिर बघायला आलेलं आहे, पाय भरपूर पोळत आहेत. शिवकालीन गणेश मंदिर, श्री गणेशाय नमः. मित्रांनो, ही सर्व मंदिरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली आहे, आणि सगळी म्हणतात त्याला शिवकालीन मंदिरे. श्री विष्णू महा बल्लाळेश्वर महादेव मंदिर. चला तर पाहूया. ओम नमः शिवाय. महाराज मंदिर, श्री क्षेत्र तुळापूर, पाहूया. श्री शनिदेव प्रसन्न, शनैश्चर नमः. पहा, हे सुद्धा एका मातेचे मंदिर आहे. नाव मला व्यवस्थित दिसत नाही. इथे पहा, इथे रक्षक कुत्रा बसलेला आहे. मग अशी गेलं तिथे गणपती, येथे सुद्धा रक्षक कुत्रे बसले. शिवकालीन मंदिर. मित्रांनो, इथे चांगले वाक्य लिहिले आहे, जीना यहाँ मरना यहाँ, कचरा करना नहीं यहाँ. म्हणजे कचरा करण्यासाठी असा बोध दिलेला आहे. त्यामुळे कचरा कुठे करू नका, पण ते त्याच ठिकाणी कचरा करतात लोक, अडाणी असल्यागत वागतात लोक. हे पहा, ती चंद्रकोर सूर्यकोर तुम्हाला पाहिजे तसे आकार तयार करून देतात, फक्त 50 रुपये. आणि गंध सुद्धा आहे, भगवा, लाल, पिवळा. तर मला सूर्यकोर पाहिजे, ते तयार करत आहे. मित्रांनो पहा, मी सूर्यकोर आणि भगवा कलर, भगवा गंध घेतलेला आहे रोज कपाळाला लावण्यासाठी. मला सूर्यकोर आवडतो भरपूर. जय शिवराय, जय संभाजी महाराज. कसा वाटला मित्रांनो तुम्हाला तुळापूरचा ब्लॉग? आवडलं ना? छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी. तुम्ही पुण्याला आले की जरूर तुळापूरला या आणि इथला तुळापुरातले येथील छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी पहा. ब्लॉग आवडला ना तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण भेटणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मी सर्वांचे करतो धन्यवाद.